1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त 500 शूरवीरांना मोंढाळा येथे मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती अध्यक्ष माजी सरपंच राजेंद्र भाऊ जाधव, दादाराव खरात, समाधान वसंता खरात, कचरुभा खरात, सुधाकर खरात, अमोल खरात, सोनाभाऊ खरात, डॉक्टर विनोद खरात, प्रवक्ते बाळूभाऊ पानपाटील, ॲडव्होकेट दीपक खरात, संदीप बंडू खरात, गौतम खरात, कृष्णा खरात, रतन खरात, प्रशांत खरात, समाधान साहेबराव खरात, भागवत उत्तम बावस्कर, राजूभाऊ खरात, राजू गजानन खरात, सतीश पानपाटील, एकनाथ खरात, दिगंबर खरात पुरुष व महिला यांच्यासह उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी रवी बावस्कर, बुलढाणा.
हा, डबल आता बोला.
आज 1 जानेवारी 2025. आज आपण या ठिकाणी जो शौर्यदिन 1818 साली घडला, त्या निमित्तानं आपण मोंढाळा या ठिकाणी जमलेलो आहोत. 207वा हा दिवस आपण मोंढाळा आपल्या गावी मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करत आहोत. तर आपल्याला आज मानवंदना द्यायची आहे. तर या ठिकाणी आपले माजी सरपंच राजूभाऊ जाधव हे शौर्यदिनात या ठिकाणी बॅनरला फुल पुष्प अर्पण करतील व अगरबत्ती, मेणबत्ती, दीप धुपाना पूजा करतील, अशी मी त्यांना विनंती करतो.
ए राजूभाऊ.